मित्रांनो, पिंकीचा विजय असो या मालिकेच्या आजच्या भागामध्ये सुरेखा आता पिंकीला म्हणते, तू मला माझा 15 दिवसांच्या आत गाशा गुंडाळायला लावणार होतीस ना, आता बघ तुझी सासू तुला या घरात ठेवते का? तुला तुझी सासू आता 15 दिवसाच्या आतच गाशा गुंडाळायला लावणार आहे. आता तू तुझं सामान घ्यायचं आणि या घराबाहेर निघायचं, अशी धमकी जणू आता सुरेखा पिंकीला देते. तेव्हा पिंकीला खूप वाईट वाटतं, ती खूप रडू लागते. तर सुरेखा मोठ्या तोऱ्यातच तेथून जाते. डॉल्बी आता तेथे येत म्हणतो, तुम्ही काळजी करू नका वहिनी आणि दादा, मी आहे तुमच्याबरोबर. तेव्हा छबी आणि निरी देखील तेथे येतात. छबी आता पिंकीला मिठी मारत म्हणते, तू काळजी करू नकोस, आम्ही सर्वजण आहोत तुझ्याबरोबर. आम्हाला माहीत आहे तू जे काही केलं ना ते फक्त आईसाठी केलं, आईच्या चांगल्यासाठी केलं. आता त्यांना ते समजत नाही, पण ही लढाईमध्ये तू एकटी नाही आहेस, मी सुद्धा तुझ्या याबरोबर आहे. त्यामुळे तू टेन्शन घेऊ नको, आम्ही सर्वजण तुला सपोर्ट करू. आणि युवराज आता पिंकीला काही बोलू नकोस तू, हां, असं म्हणून छबी आता तेथून जाते. तर निरी पिंकीला मिठी मारते आणि खूप रडत असते. मग त्यानंतरसुद्धा ती तेथून जाते. त्यावेळी आता पिंकी युवराजच्या मिठीत जात त्याला म्हणते की धनी पाहिलं ना काय झालं ते. युवराज म्हणतो, मीच तुम्हाला ते सांगतोय, घरच्यांच्या जास्त नादी लागू नका, आपल्या आपल्या संसाराकडे आपण लक्ष देऊया. पण तुम्हाला नाही, तुम्हाला सासू सासरे हे सुरेखा मावशी सर्वजण लागतायत. आता पाहिलं ना काय झालं ते. त्यावेळी आता पिंकी म्हणते, माझ्यावर आभाळ जरी कोसळलं ना तरी त्याच्यावर पाय ठेवून मी लढेन, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही माझ्याबरोबर नेहमी राहा, माझ्या सुखदुःखामध्ये तुम्ही मला माझ्याबरोबर हवे आहात, तर मी कोणतीही लढाई जिंकण्यासाठी तयार आहे आणि ती लढाई मी जिंकणारच. दुसरीकडे सुशीला रूममध्ये बसलेली असते. त्याचवेळी सुरेखा तेथे कसले तरी पेपर घेऊन येते. तेव्हा सुरेखाला पाहून आता सुशीला म्हणते, काय गं आली का माझ्या जखमेवर मीठ चोळायला, मी कशी हरले ते मला सांगायला आणि त्याचबरोबर त्या डिवोर्स पेपरवर सही घ्यायला. त्यावेळी सुरेखा आता सुशीलाकडे पाहतच राहते आणि दार बंद करून घेते. तेव्हा सुरेखा म्हणते, मी इथे कशालाच आलेले नाहीये, एक गोष्ट लक्षात ठेव, मी तुझी मदत करण्यासाठीच इथे आलेली आहे. दोघींमध्ये जी काही ठिणगी पडली आहे ना ती कुणामुळे पडली आहे ना तेवढी गोष्ट तू लक्षात ठेव. म्हणजेच आपण दोघीही एवढे दिवस एकमेकींसमोर होतो का? नव्हतो. पण त्या घाटवाडीच्या मुलीने ना आपल्या दोघींना एकमेकींसमोर आणलं आणि माझीही एवढे दिवस कोमात जाण्याची अवस्था झाली होती ना ती फक्त तुझ्यामुळे झाली होती तायडे. त्यामुळे स्वतःला एवढी शहाणी समजू नकोस. आपल्या दोघींमध्ये वाद कुणामुळे पेटला तूच सांग ना आता, म्हणजे त्या पिंकीमुळेच ना. अगं अख्ख्या गावाला ती वेठीस धरते आणि अख्ख्या गावाला मुठीत ठेवते म्हटल्यावर आपल्या दोघींना मुठीत ठेवण्याचं काम असं कितीसं आहे तिचं.
ती खूप चॅप्टर मुलगी आहे. आता तूच लक्षात ठेव तायडे, आपल्या दोघींना एकमेकींच्या विरोधात उभं करून फायदा कुणाला होणार आहे जास्त? त्या घाटवाडीच्या मुलीला. कारण आपल्या दोघींना ती कोंबडीसारखी झुंजवणार आणि स्वतः मात्र अख्ख्या घराचा ती ताबा घेणार. तुला कळतंय का काही? त्यामुळे तू आता एक एक घटनेचा विचार कर. तेव्हा सुरेखा आणि सुशीलाला आता सर्व गोष्टी आठवत असतात की कशाप्रकारे पिंकीने कशाप्रकारे सुरेखाला घरात आणलं आणि सुशीलाच्या संसाराचं सर्व गणितच बिघडलं. सुशीलाला सर्व काही एक एक गोष्टी आता आठवू लागतात की कशाप्रकारे पिंकीने मला सांगितलं की मी तुम्हाला सुरेखा मावशींपासून एकदम दूर ठेवेल आणि बापूसाहेबांना देखील, म्हणूनच आम्ही दोघींनी युती केली होती, पण त्याचा परिणाम उलटाच घडला. पुढे आता सुरेखा हसते आणि म्हणते, आठवलं का तुला सगळं काही? अगं समृद्धी नगरचं हे प्रतिष्ठित घराणं आहे आपलं धोंडे पाटलांचं, आणि तू त्या पिंकीच्या नादी लागलीस, तिच्याशी युती केलीस, आपल्या दोघींमध्ये भांडणं फक्त तिच्यामुळे झाली आहेत. अगं तायडे, तुला समजतं का, ही पिंकी ना आपल्या धोंडे पाटील घराण्याची कधीही होऊ शकत नाही. ही ह्या सरकार वाड्याला लागलेली वाळवी आहे, वाळवी. या किडीला आपल्याला आता संपवायलाच हवं. अगं तसं पाहिलं तर तू सरकारवाड्याची राणी होतीस, धोंडे पाटलांची मोठी सून होतीस, तू अख्ख्या गावाला कसं मुठीत ठेवायला हवं होतंस, परंतु नाही. पिंकी आपल्या घरात आली आणि पिंकीनेच सगळ्या घरातील माणसांना मुठीत ठेवलं. तुझ्या घरातील तिने सर्वजण आपल्याकडेच वळवले. अगं फक्त युवराजच नाही तर तुझ्या तिन्ही मुलांना तिने स्वतःच्या बाजूने वळवून घेतलं. आणि कोणती होती ना तुझी ती माई, माईसुद्धा पिंकीच्या पूर्ण बोलण्यामध्ये नेहमी फसायची आणि तिच्याच बाजूने गेली. अगं तायडे, तुला पटायचं नाही, परंतु या घाटवाडीच्या मुलीमध्ये जेवढी तुझ्याबद्दलची दुश्मनी आहे ना तेवढी माझ्या मनात तर नाहीच आहे. अगं तिने तर मला मारण्याचा प्लॅनसुद्धा केला होता. ती खूप कावेबाज आहे, एक नंबरची खुनशी मुलगी आहे. आणि ही कीड जर आपल्या घराला अशी सतत राहिली, ही अख्खं घर पोखरून खाईल. तुला समजतंय का मी काय म्हणते ते? सुशीला मात्र आपली गप्प असते, ती तिच्याबरोबर काहीही बोलत नाही. आता स्वतःहून सुरेखा पुन्हा म्हणते, तायडे जरा विचार कर, अगं मी तुला काय सांगते त्याचा, कारण अशी संधी पुन्हा मिळणार नाही तुला. अगं तुला माहीत नसेल पण ही कावेमाज मुलगी आहे ना, तिला आपल्याला घराबाहेर काढायचंय. त्यामुळे तू एक गोष्ट लक्षात ठेव, तू माझ्या बाजूने. अगं खूप अशा सवती असतात त्या एकत्र एका घरामध्ये अगदी गुण्या गोविंदाने नांदतात. त्यामुळे तुला काय करायचं आहे ना हे तू बघ आता. आणि हे आहेत घटस्फोटाचे पेपर, हे घटस्फोटाचे पेपर मी बघ तुझ्यासमोरच फाडून टाकते, असं म्हणून ते पेपर आता सुरेखा ही टराटरा फाडून टाकते आणि म्हणते की बघ तुला काय करायचं, युती करायची आहे का? त्यावेळी सुशीला आता मनातल्या मनात विचार करते की हीच संधी आहे डाव पलटवण्याची, फक्त आता काय करायला हवं कळत नाहीये, असं म्हणून सुशीला आता एक चिठ्ठी हातात घेते आणि म्हणते, काय गं काही दिवसांपूर्वी माझ्या पतीला मी घटस्फोट द्यावा यासाठी तू कारस्थान करणारी बाई आणि आज चक्क तुला माझा पुळका आला. नक्की तुला काय सिद्ध करायचंय, काय साध्य करायचंय? आता सुरेखा म्हणते, मला काही सिद्ध करायचं नाहीये, पण तायडे एक गोष्ट तू लक्षात ठेव. अगं त्या पिंकीच्या तू नादी लागू नकोस. आपण दोघी बहिणी एकत्र मिळून त्या पिंकीला घराबाहेर नक्कीच काढूयात. तू फक्त माझ्यावर थोडा विश्वास ठेव. त्यावेळी आता सुशीला आणि सुरेखा या दोघीही एकमेकींबरोबर हात मिळवतात आणि पिंकीला घराबाहेर कसं काढायचं याची रणनीती आखतात. त्यावेळी दोन बहिणींची युती होऊन जाऊ देत असं सुरेखा म्हणते, तर सुशीला म्हणते दोन बहिणींची नाही, दोन सासवांची युती होऊन जाऊ देत. तर त्या घाटवाडीच्या मुलीला आपण असं सळो की पळो करून सोडू ना की ती या घरातच काय. सुशीला म्हणते, म्हणजे काय म्हणायचंय तुला? तेव्हा सुरेखा म्हणते, तिला या जगातूनच घालवायचं, ती या घरातून जिवंत नाही गेली पाहिजे. अगं सरकारांच्या लक्षात आलंच होतं की ही घाटवाडीची मुलगी काही ना काही खेळ करणारच, म्हणून सरकारांनी तिला अजिबात जिवंत सोडण्याचा निर्णय घेतला नव्हता. सरकारांनी तिला बरोबर अद्दल घडवली होती, परंतु ते घाटवाडीचं रक्त आहे ना, ते खूप डेंजर आहे. अशी सहजासहजी या घरातून ती सुटायची नाही. म्हणूनच आता आपण राहिलेलं ते काम करायचं, आपण तिला मारून टाकायचं या जगातूनच. तेव्हा हे ऐकताच आता सुशीलाला जरा धक्काच बसतो. सुरेखा पुढे हात करते आणि माझ्याबरोबर हात मिळव असं म्हणते. त्यावेळी आता सुशीला विचार करत असते. मग नंतर ती सुरेखाबरोबर हात मिळवते आणि तिला मिठी देखील मारते आणि म्हणते की काहीही झालं तरी आता ती घाटवाडीची मुलगी या जगात राहणारच नाही. तेव्हा आता दोन सासूची युती आणि सुनेची माती असं होणार. फक्त आपण दोघी एकत्र आहोत ही गोष्ट तू कुणालाही सांगायची नाही, सुरेखा म्हणते आणि दोघीही एकमेकींच्या हातावर आता टाळ्या देतात आणि खूप हसत असतात. आता मनातल्या मनात सुशीला म्हणते की मी एकदा का पिंकीला घराबाहेर काढलं ना की तुलाही लात मारून घराबाहेर काढणार. तू या सुशीलाला ओळखत नाही का? आता मनातल्या मनात सुरेखा देखील तशीच म्हणत असते की एडे अगं मोठी असून तू कच्चा लिंबूच निघालीस, कारण मी या घाटवाडीच्या मुलीला आता घराबाहेर काढलं ना मग तुलाही लात मारून घराबाहेर काढणार आहे. तुझ्या नकळत मी माझा दुसरा संसार उभा केला होता ना तसा आत्ताहीच करणार आणि तुझी जिंदगी अगदी मी नरकच बनवून टाकणार आहे, असंही सुरेखा म्हणते. तर आता मित्रांनो पुढील भागामध्ये सुशीला म्हणते, माझ्याशी युती करून तू मलाच फसवलंस, तुला आता याची शिक्षा मिळणारच. पिंकी म्हणते की मी शिक्षा भोगायला तयार आहे. युवराज म्हणतो पाहू ना तुम्हाला कोण शिक्षा करतंय ते. त्यावेळी आता सुशीला म्हणते भोगायला तयार आहे ना शिक्षा, मग भोग, कारण आता आज दिवसभर संध्याकाळपर्यंत तू एका पायावर उभं राहायचं आहे. हे ऐकता सर्वांना खूप मोठा धक्का बसतो. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.